खाजगी बाजार व थेट बाजारांच्या सुविधांची तपासणी करावी, पणन मंत्री जयकुमार रावल. राज्यात शेतकऱ्यांना शेतमाल विक्रीसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती व्यतिरिक्त 105 खाजगी बाजार तसेच थेट बाजार कार्यरत आहेत. काही खाजगी व थेट बाजाराबाबत शेतमाल विक्री सुविधा संदर्भात तक्रारी आहेत. खाजगी बाजारात खरेदी विक्री शेड, बाजार ओटे, गोडाऊन, रस्ते यासह पायाभूत सुविधांची तपासणी करण्यात यावी. तसेच त्यांचे खरेदी विक्रीचे सर्व व्यवहार ऑनलाईन करण्यासंदर्भात सूचना देण्यात याव्या. परवाना देताना लावून दिलेल्या नियमांचं पालन न करणाऱ्या खाजगी व थेट बाजार यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी. व्यवहार पारदर्शक नसल्याचं परवाने रद्द करण्यात यावे. तसेच सर्व खाजगी व थेट बाजारांचं लेखापरीक्षण करण्यात यावे, असे निर्देश राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिले आहे. ते पणन संचालनालयाच्या बैठकीत बोलत होते. पणन संचालनालयाची आज पुण्यात बैठक झाली. या बैठकीत पणन संचालक विकास रसाळ, उपसंचालक मोहन निंबाळकर, पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम, सरव्यवस्थापक विनायक कोकरे यासह अधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना श्री मंत्री रावल म्हणाले की कृषी उत्पन्न बाजार समितीसह खाजगी व थेट बाजारात शेतकऱ्यांनी विकलेल्या मालाचे पैसे शेतकऱ्यांना 24 तासाच्या आत ऑनलाईन पद्धतीने किंवा इतर मान्य पद्धतीने देण्यात यावे. प्रत्येक महिन्यात शेतकऱ्यांच्या मालाचे पैसे शेतकऱ्यांना दिले का या संदर्भात आढावा घेण्यात यावा. शेतमाल विक्रीचे पैसे अडवून ठेवलेल्या परवाना धारकांवर परवाना रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. नवीन परवाना देताना किंवा नूतनीकरण करताना जलद गतीने प्रक्रिया करण्यात यावी. तसेच परवाना देताना बँक गॅरंटी घेण्यात यावी. राज्यातील ग्राहक सरकारी संस्था, जिनिंग प्रेसिंग संस्था, फळे व भाजीपाला उत्पादक सहकारी संस्था यांना प्रोत्साहन देण्यासाठी काम करावे. राज्यात मोठ्या क्षेत्रावर फळे आणि भाजीपाला पिकांचं उत्पादन घेतले जाते. राज्यात 466 फळे व भाजीपाला उत्पादक सहकारी संस्था नोंदणीकृत असून त्यापैकी 453 संस्था कार्यरत आहेत. या संस्थांच्या माध्यमातून उत्पादित फळे आणि भाजीपाला पिकांची साठवणूक करणे, ग्रेडिंग, पॅकिंग व निर्यात करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने पणन संचालनालयाचे नियोजन करावे. महामँगो, महाग्रेप्स, महाबनाना, महाऑरेंज, महाअनार अशा संस्थांना त्यांच्या संबंधित कृषी मालाला निर्यात करण्याच्या संदर्भात चालना देण्यात यावी, असे मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले. शेतकऱ्यांची शेतमाल विक्री हक्काची सनद प्रत्येक बाजार समितीत लावा. शेतकऱ्यांच्या शेतमाल विक्री हक्काची त्यांना माहिती व्हावी यासाठी शेतकरी हक्काची सनद प्रत्येक बाजार समितीत लावावी, अशी सूचना पणन मंत्री जयकुमार रावल यांनी अधिकाऱ्यांना केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.